नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळ्याची जणू सावली या सर्वांच्या लाडक्या मालिकेमध्ये पुढील भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. सारंग पूजेसाठी पुढे आलेला असतो. गुरुजी म्हणतात, नवरा बायकोने एकत्र अभिषेक केला तर घरामध्ये सुख शांती लाभते आणि आयुष्यात भरभराटी होते. सारंग गोंधळतो आणि हळूच मागे बघतो. तारा कुचितपणे जयंतीकडे बघते आणि जयंती खुदूखुदू हसायला लागते. सावली भैरवी शेजारी उभीच असते. सावलीने पुढे येण्यासाठी सारंग हळूच मागे बघतो, पण सावली काय पुढे येत नाही. हळूच म्हणते, सावली, गुरुजी म्हणतात नवरा बायकोने एकत्र अभिषेक केला तर पण तू आणि सारंग तर नावापुरतेच नवरा बायको आहात ना? तिचं बोलणं ऐकून सावलीचा चेहरा पडतो आणि ती सारंगकडे बघायला लागते, पण भैरवी मात्र कुचितपणे हसत असते. पण तेवढ्यातच सारंग पुन्हा मागे बघतो आणि म्हणतो, सावली. आता मात्र जयंती तारा आणि भैरवीच्या तोंडात मारल्यासारखं होतं आणि त्या शॉ शॉक होऊन सावलीकडे बघत असतात आणि सारंगकडे बघत असतात. सोम आणि बबलू मात्र खूप उत्साहित होतात. सारंगने आवाज दिल्यावर सावली म्हणते, हां गुरुजी. म्हणतात, सावलीताई पुढे या. आता सावली पुढे येते आणि सारंग शेजारी उभी राहते. पूजा चालू होते आणि तेवढ्यात अमृता आणि ऐश्वर्या पुढे काय करणार हे बघणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.